श्री विद्या अखंड महायोगपीठ, शुक्रवार पेठ येथील श्री गुरुदेवांच्या निवासस्थानी मकरसंक्रांत निमित्ताने पूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी यांचा दर्शन सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला.
या, ते चालत राहा, थांबू नका. या पुढे पुढे या, या पुढे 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 येऊन दर्शन घ्या. या पुढं.
नमस्कार करा.
उभारून नमस्कार करा. या पुढे या सर, या पुढं या. नाही, या पुढे पुढे या. वाकू नका, समोर उभा उभारून दर्शन घ्या. चालत राहा दादा, एका बाजूला चालत राहा. या पुढे पुढे या. या पुढे या. या पुढे पुढे या. एका बाजूने या पुढं या.
पुढे सर, सावकाश पुढे सर.
चालत राहा, चालत राहा. या पुढे या सर, या पुढे पुढे.
सद्गुरू श्री श्रीनिवासजी यांचे मकरसंक्रांतीच्या महापर्वावर दर्शन आणि शुभाशीर्वादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला असल्याची माहिती प्राध्यापक नवनाथ लोंढे यांनी दिली.
आज मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी संपन्न होणाऱ्या मकर संक्रांतीच्या निमित्ताने परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी यांचा दर्शनाचा सोहळा श्रीविद्या अखंड महायोग सत्संग सभेच्या वतीने पूज्य श्री गुरुदेवांच्या निवासस्थानी, अर्थातच शुक्रवार पेठ, 614 शुक्रवार पेठ, सोलापूर येथे आयोजित केला. महासंक्रांतीच्या महापर्वावर महायोगी सत्पुरुषांचं, संतांचं दर्शन घ्यावं आणि अनंत पुण्याचा लाभ करून घ्यावा या एका सदहेतूने श्रीविद्या अखंड महायोग परंपरेतील साधक, साधिका, सनातन धर्मनिष्ठ, हिंदूप्रेमी, जिज्ञासू भाविक भक्त पूज्य श्री गुरुदेवांच्या दर्शनासाठी शुक्रवार पेठेमध्ये त्यांच्या निवासस्थानी आलेले होते. हा दर्शन सोहळा सायंकाळी 5 ते 8 या वेळेमध्ये संपन्न होत आहे. हजारोच्या संख्येने भाविक भक्त पूज्य श्री गुरुदेवांचं दर्शन घेत आहेत. तसेच काही भाविक भक्त पूज्य श्री गुरुदेवांकडून श्रीविद्या अखंड महायोगाची दीक्षाही त्या ठिकाणी घेत आहेत. हा सगळा जो सोहळा जो आहे तो अत्यंत शिस्तीत आणि आनंदमय वातावरणामध्ये संपन्न होत असून त्यासाठी श्रीविद्या अखंड महायोगातील स्वयंसेवकांनी खूप मोलाचे योगदान दिलेले आहे.
एवढं निश्चित सांगता येईल.
मकर संक्रांतीच्या निमित्ताने मंगळवारी सायंकाळी झालेल्या दर्शन सोहळ्यामध्ये भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी असली तरी शिस्तबद्ध दर्शन घेतले. यावेळी स्वयंसेवकांनी शिस्तीमध्ये दर्शन घेण्यासाठी भाविकांना सहकार्य करत होते.